नमस्कार. कालच्या एपिसोडमध्ये आपण बघितलं की संभाषण कौशल्य म्हणजे नेमकं काय. आज आपण पाहणार आहोत की संभाषण कौशल्य हे नेमकं कोणासाठी. तर सगळ्यात पहिल्यांदा मला सांगायला अभिमान किंवा आनंद वाटेल की संभाषण कौशल्य हे शिक्षक लोकांना सुद्धा संभाषण कौशल्य चांगलं आलं तर ते खूप गरजेचं आहे. तुम्ही म्हणाल कसं? जर एखाद्या मुलाची मानसिकता ओळखायची ताकद जर शिक्षकांमध्ये असेल तर खऱ्या अर्थाने तो शिक्षक जो आहे हा मुलाच्या डोक्यात न जाता हृदयामध्ये वास करेल आणि खऱ्या अर्थाने शिक्षक आणि मुलाचं जे नातं आहे हे चांगल्या पद्धतीनं राहील. म्हणून शिक्षकांना सुद्धा संभाषण कौशल्य चांगलं येणं हे खूप गरजेचं आहे. दुसरं महत्त्वाचं, पहिला शिक्षक झाला, दुसरा सगळ्यात महत्त्वाचा समाजाचा केंद्रस्थानी जर कोण असेल तर शेतकरी बांधव आहे. तर या माझ्या शेतकरी बांधवांना सुद्धा संभाषण कौशल्य जर चांगलं आलं तरच खऱ्या अर्थानं जो माणूस पिकवतो त्याला विकण्याचं कौशल्य आलं पाहिजे. आणि म्हणून शेतकऱ्याला आपण पिकवलेला माल जर स्वतःला त्याचा सेल करता आला किंवा विकता आला तर खरंच खऱ्या अर्थाने या संभाषण कौशल्याचं चीज झालं असं मी म्हणेन. त्याच्यानंतर येतो पुढचा वर्ग, तो म्हणजे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना कायद्याबद्दलचं ज्ञान देणारा असा वर्ग किंवा कायद्याशी रिलेटेड असणारा वर्ग म्हणजे वकील वर्ग. जर एखादा वकील खूप हुशार आहे पण त्याला त्या ठिकाणी त्याच्या समोर आलेल्या क्लायंटची मानसिकता जर नाही समजून आली तर या ठिकाणी कदाचित समोर आलेला ग्राहक त्यांचा तो गमावून बसू शकतो. तुम्ही किती विद्वान आहे हे सिद्ध करण्यापेक्षा तुमचा ग्राहकांशी चांगल्या पद्धतीचा संबंध प्रस्थापित झाला पाहिजे. म्हणून एखाद्या वकिलाला सुद्धा चांगलं संभाषण कौशल्य आलं पाहिजे. त्याच्यानंतर विक्रा विक्रीमध्ये या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं एल आय सी विमा प्रतिनिधी वेगवेगळ्या खाजगी असू दे किंवा अगदी एल आय सी विमा प्रतिनिधी असू दे, या लोकांना सुद्धा एक चांगलं नेटकं संभाषण कौशल्य असणं गरजेचं आहे. कारण विमा म्हणजे नेमकं काय, मग माझ्या मरणोत्तर मला या ठिकाणी विमा काढून काय फायदा, तर या ठिकाणी त्या लोकांचं काउन्सिलिंग करणं, विमा का गरज आहे, सक्तीचं बचत म्हणून विमा आहे, विम्याचं अजून महत्त्व काय आहे, तुम्ही आज ज्या फॅसिलिटी सुविधा देताय त्याच्यापेक्षा अधिक चांगल्या पटीनं तुम्ही नसताना तुमच्या पश्चात या ठिकाणी तुमच्या लोकांना मिळणारं सुरक्षा कवच म्हणजे विमा हे पटवून देता आलं पाहिजे. तर त्यांना सुद्धा या ठिकाणी संभाषण कौशल्याची गरज आहे. एक सी ए आहे, एक चांगला चार्टर्ड अकाउंट आहे, तो विद्वान आहे, पण त्याला सुद्धा या ठिकाणी आलेल्या एखाद्या कंपनीच्या जो प्रतिनिधी असेल, जो एच आर प्रतिनिधी असेल किंवा जो मॅनेजिंग डायरेक्टर किंवा एखाद्या कंपनीचा ओनर असेल तर त्यांच्याशी चांगला संवाद साधता आला पाहिजे. तर तो या ठिकाणी ग्राहकांची जोपासणूक करून चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी सी ए आपला क्लायंट बेस वाढवू शकेल. कुठल्याही पद्धतीचा व्यावसायिकाच्या बाबतीमध्ये सुद्धा विचार करत असताना त्याच्या व्यवसायामध्ये वृद्धी होण्यासाठी ग्राहक देवोभव त्या व्यावसायिकाला समजलं पाहिजे आणि म्हणून ग्राहकांशी कशा पद्धतीनं वागायला पाहिजे हा सेन्स ऑफ ह्युमन जो आहे तो संभाषण कौशल्यातून येणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर एखादा विक्रेता असू दे, एखादा डॉक्टर असू दे, डॉक्टरांच्या बाबतीमध्ये सुद्धा तुम्ही छान चांगल्या पद्धतीने उपचार करता किंवा या ठिकाणी तुमच्याकडे ते कौशल्य चांगलं आहे, पण तुम्ही या ठिकाणी त्या पेशंटची चांगल्या पद्धतीनं विचारपूस करून त्यांच्या मनाचं समाधान करणं हे फार महत्त्वाचं आहे. म्हणजे एखादा डॉक्टर डायरेक्ट कधीच कोणाला इंजेक्शन देत नाही, तर तो त्याची पार्श्वभूमी तपासतो. मग ते प्रश्न विचारत असताना समोरील माणसाला ते वावगं वाटू नये, त्याला तुम्ही त्याच्या घरातलं आहे आपलंच वाटायला पाहिजे. तर एका डॉक्टरला सुद्धा चांगलं संभाषण कौशल्य येणं गरजेचं आहे. त्याचबरोबर एखादा नेता असेल तर त्यांना तर तुम्हाला माहितीच आहे की नेते मंडळी ज्याला ज्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं स्वतःला प्रेझेंट करायला येतोय, ज्याला आपलं कार्य स्वतः मांडावं लागते, कारण तुमच्याने माझ्या चांगल्या गुणांची जाहिरात ही तुम्हाला आणि मला स्वतःला करायला लागते. आणि म्हणून एखादा राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तीला सुद्धा या संभाषण कौशल्याची भुरळ पडणे हे वावगं नाही. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं, विद्यार्थी मग तो अगदी मी म्हणेन प्राथमिक शिक्षणापासून उच्च शिक्षण घेणारा असू दे किंवा स्पर्धा परीक्षेला जरी गवसणं घालणारा एखादा विद्यार्थी असला, U P S C M P S सीची परीक्षा, तर त्याच्यामध्ये मुलाखत तंत्रासाठी सेपरेट आपल्याला गुण असतात. आणि म्हणून आपलं मुलाखत कौशल्य चांगलं व्हायला पाहिजे. इतरांशी हितगुज साधताना आपली कॉन्फिडन्स लेवल चांगली असायला पाहिजे. आपल्या बोलण्या चालण्यातले हावभाव, आपले एक्सप्रेशन्स, आपल्या डोळ्याची भाषा, आपल्या हातवारे, या सगळ्या गोष्टींचं कौशल्य तुमच्यामध्ये येणं गरजेचं आहे. आणि म्हणून मला एवढंच सांगावं असं वाटतं की संभाषण कौशल्य हे चौफेर व्यक्तिमत्व म्हणजे सगळ्यांना या कौशल्याची गरज आहे, मग तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये कार्यरत असाल. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की मी येत्या वीस तारखेपासून कागलमध्ये जी बॅच घेतोय, ह्या बॅचेस वेगवेगळ्या मोठ्या शहरामध्ये मी आपल्या भेटीला येत आहे. मग त्याच्यामध्ये कोल्हापूर असेल, इचलकरंजी असेल, पुणे असेल आणि भविष्यामध्ये कदाचित पुण्याबरोबर मुंबईकडे सुद्धा वाटचाल करायची माझी अभिलाषा आहे, माझं स्वप्न आहे. त्या दृष्टीनं माझे प्रयत्न चालू असतील. मला एवढं माहिती आहे की या मोठ्या मेट्रो सिटीमध्ये उभं राहायचं असेल तर तेवढं शब्दाचं प्राबल्य, सामर्थ्य आपल्याकडे असायला पाहिजे. ते सामर्थ्य मी नक्की या ठिकाणी आज माझ्याजवळ आहे, पण अजून याच्यापेक्षाही थोडं कशा पद्धतीनं सुधारणा करता येईल या दृष्टीनं माझी वाटचाल चालू आहे. पण सर्वप्रथम आपलं म्हटलं जातं की जी आपली जन्मभूमी कर्मभूमी आहे, आणि म्हणून या माझ्या कोल्हापूरच्या जन्मभूमीमध्ये, कर्मभूमीमध्ये मी या माझ्या भाषण ॲटिट्यूड भाषण कार्यशाळेचा शुभारंभ केलेला आहे. आज जवळजवळ माझी तिसरी बॅच मी अगदी उत्कृष्ट पद्धतीनं संपन्न करतोय. आज माझ्याकडे बरेचसे प्रवेश आलेले आहेत. माझी एवढीच विनंती आहे की अजूनही काही जणांना जर तुम्ही या संभाषण कौशल्याची भीती असेल, स्टेज फिअर, तुमचं स्टेजवर गेल्यानंतर तुम्हाला भीती वाटत असेल, तर ती भीती शंभर टक्के माझ्या सानिध्यामध्ये आल्यानंतर निघून जाणार याची मी हमी देतो, खात्री देतो. आणि माझ्या या ॲटिट्यूड कोचिंग क्लास, ॲटिट्यूड भाषण कार्यशाळेमध्ये आपण याचा लाभ घ्यावा एवढीच या ठिकाणी आपल्या सर्वांच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.